आज आपण बघणार आहे महाराष्ट्र राज्यामध्ये जे महिला किंवा मुली गरजू आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकार यांनी पिंक म्हणजे गुलाबी ई-रिक्षा उपलब्ध करून देण्यात येत आहे. आता त्याचाच आज आपण GR बघणार आहे. तर तुम्ही बघू शकता, राज्यातील महिला रोजगारासाठी पिंक म्हणजे गुलाबी ई-रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांनी हा GR काढलेला आहे. शासन निर्णय बघूया. राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरण चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरासाठी इच्छुक महिलांनी रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिला रोजगारासाठी पिंक म्हणजे गुलाबी ई-रिक्षा ही योजना राज्यात लागू करण्यास शासन मान्यता देत आहे. आता तुम्ही बघू शकता, इथे महाराष्ट्रामध्ये जे पण तालुके आहे त्यांच्यासाठी मुली सुरक्षित राहावा यांच्यासाठी आणि स्वावलंबी व्हावा, आत्मनिर्भर व्हावा, सशक्तीकरण व्हावा यासाठी महाराष्ट्र सरकार मुलींसाठी किंवा महिलांसाठी ई गुलाबी रिक्षा म्हणजे पिंक गुलाबी रिक्षा म्हणजे ई-रिक्षा मुलींना देत आहे आणि महिलांना. सदर योजनेची राज्यातील प्रमुख शहरे गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजे गुलाबी ई-रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे 10,000 लाभार्थ्यांची संख्या निश्चित करण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता, मुंबईमध्ये, ठाणेमध्ये, नाशिकमध्ये, पुणेमध्ये, डोंबिवलीमध्ये, पनवेलमध्ये किती रिक्षा दिल्या आहे, अशी पूर्ण रिक्षा 10,000 दिलेली आहे. योजनेचा उद्देश काय ते पण बघून घ्या. राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा, राज्यातील महिला व मुलींना सशक्तीकरण चालना मिळते. योजनेचे स्वरूप काय? सदर योजनेतून गरजू महिलांना रिक्षा खरेदीसाठी करण्यासाठी खालील अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्या सोयीसुविधा कोणत्या आता ते पण बघून घ्या. ई रिक्षाची किमतीमध्ये सर्व कराच्या GST, registration, road tax इत्यादी समावेश असेल.
नागरी सहकार्य बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, अनुज्ञेय असलेल्या खाजगी बँकाकडून ई रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. राज्य शासनाच्या 20% आर्थिक भार उचलेल. योजनेची लाभार्थी महिला किंवा मुली यांच्यावर 10% आर्थिक भार असेल. कर्जाची परतफेड 5 वर्ष असेल, म्हणजे 60 महिने. योजनेचे लाभार्थी कोण कोण असू शकते? राज्यातील गरजू मुली व महिला. आता त्या योजनेची लाभार्थ्याची पात्रता काय काय आहे ते पण बघून घ्या. लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्राच्या राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. मुलीचे किंवा महिलांचे वय 18 ते 35 वर्ष अनिवार्य आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याचे कुटुंब आर्थिक उत्पन्न 3 लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्याकडे वाहन चालन परवाना असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्याकडे लायसन असणं खूप गरजेचं आहे. विधवा कायद्याने घटस्फोट, राजगृहामधील इच्छुक प्रवेश, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह बालगृहातील आजी माजी प्रवेशील यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखाली महिलासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. तुम्ही बघून घेतलं. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्यासाठी खालील कागदपत्रेमध्ये सादर करणे आवश्यक आहे. आता या तुम्ही याचा लाभ घेणार ई रिक्षाचा, पिंक ई रिक्षाचा, त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे ते पण बघून घ्या. योजनेतील लाभार्थ्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तो अर्ज लाभार्थ्याचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी दाखला तो पण असतेच. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला 3 लाखापेक्षा कमी असावा. बँक पासबुक असावा आणि पासपोर्ट फोटो असावा. त्यानंतर मतदान ओळखपत्र म्हणजे 18 वर्ष पूर्ण असेल त्यांचं, राशन कार्ड असावं, चालन परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन असावं तुमच्याकडं. सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार याचे हमीपत्र पण पाहिजे. म्हणजे तुम्ही रिक्षा घेतला आणि कोणाला पण माणसाला वगैरे द्यायचं काम नाही, तो रिक्षा तुम्ही घेतला तर तुम्हीच चालवणार याचं हमीपत्र. सदर योजनेच्या अटी शर्तीमध्ये पालन करण्याचे हमीपत्र, हे दोन पण हमीपत्र तुम्हाला लागणार आहे. आता तुम्ही लाभार्थ्याची निवड कोणत्या प्रकारे होईल ते पण बघून घ्या. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी निवडण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. म्हणजे एक जिल्हा आहे तिथे तुमची पूर्ण एक समिती गठीत होणार आहे. त्यांचे अध्यक्ष, सदस्य, सचिव कोण कोण राहणार आहे. जिल्हाधिकारी अध्यक्ष राहणार, परिवहन विभाग अधिकारी सदस्य, उद्योग ऊर्जा कामगार विभाग अधिकारी सदस्य राहणार आहे. हे पूर्ण यांची एक टीम राहणार आहे. प्रस्तुत योजनेची अंमलबजावणी करताना प्रत्येक शहरासाठी निश्चित करण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे संख्येपेक्षा पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे अर्ज मोठ्या प्रमाणात प्राप्त झाल्यास प्राधान्य दिलेल्या लाभार्थ्यांमधून पारदर्शी लॉटरी पद्धतीने अवलंब करून योजनेचा लाभार्थ्याची निवड करण्यात येईल. म्हणजे ज्या पण जिल्ह्यात अर्ज जास्त होईल त्या जिल्ह्यात लॉटरीप्रमाणे तुम्हाला तुमचा अर्जाची निवड करण्यात येईल. नियंत्रण अधिकारी यांचं काय कार्य राहील? आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. सदर योजनेची जाहिरात राज्यातील वर्तमानपत्रात प्रसिद्ध करून इच्छुक लाभार्थ्याकडून विविध नमुन्यात अर्ज मागवण्यात आवश्यक ती कारवाई आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांनी करावी. म्हणजे हे जे पण जाहिरात आता निघाली आहे महिलांसाठी, ही जाहिरात तुम्ही पत्राद्वारे किंवा कोणत्या पण माध्यमाद्वारे ही माहिती सर्व महिलांपर्यंत मुलीपर्यंत पोहोचली पाहिजे. पिंक ई रिक्षाचे आज तुम्ही घ्या, प्राईज राहणार आहे 4 लाख रुपये याची प्राईज राहणार आहे. मोटर कॅपॅसिटी 10 HPची राहणार आहे. मायलेज म्हणजे कितीचा राहणार आहे तर 110चा मायलेज राहणार आहे. आणि सीटर राहणार आहे 3 सीट म्हणजे एक ड्रायव्हर, म्हणजे असे पूर्ण 4 जण या ऑटोमध्ये बसू शकते. याशिवाय परिवहन विभागाने कायद्याने नमूद दिलेल्या स्पेशल सर्टिफिकेशन असावे. तसेच सदर ई रिक्षा नामांकित कंपनीचा असावा. पिंक ई रिक्षा खरेदीसाठी कार्यप्रणाली कोणची आहे आता ते पण बघून घ्या. शासनाच्या प्रचलित धोरणास अनुसरून विविध कार्यपद्धतीचा वापर करून एजन्सी कंपनीची निवड आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत शासनाच्या मान्यतेस करण्यात येईल. निवड झालेली एजन्सी कंपनीमार्फत योजनेतील नमूद शहरातील पात्र लाभार्थ्यांना ई रिक्षा पुरवले जातील. आता योजनेची कार्यपद्धत कशी राहणार ते पण थोडक्यात तुम्ही बघून घ्या. इच्छुक महिला पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज करतील. प्राप्त अर्जाची अंतिम छाननी करण्यात जबाबदारी जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली राहतील. पात्र अर्जदार रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेला कर्ज देणारे बँक व वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सी माहिती देण्यात येईल. अंतिम मंजुरी अर्जदार शासनाच्या निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँका रिक्षा खरेदीसाठी 70% कर्ज मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून कर्ज मंजूर करून घेईल. बँकाकडून घेतलेली 70% कर्जाची रक्कम परतफेड जबाबदारी अर्जदाराची राहील. बँकेने अर्जदारास रिक्षात किमतीच्या 70% कर्ज मंजूर केल्यास अर्जदार ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला 10% रक्कम भरेल. अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनमार्फत देय असणाऱ्या 20% रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल.
8 नंबर आहे, रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. 9 नंबर आहे, पिंक ई-रिक्षा लाभार्थी महिलाकडून चालवण्यात जात असलेल्या याबाबतची तपासणी करण्यासाठी जबाबदारी वाहन वाहतूक नियंत्रण पोलीस विभाग आणि परिवहन विभागाची राहील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालवित असताना आढळून आल्यास संबंधित कारवाई करण्यात येईल. हा रिक्षा जर कोणी पुरुष चालवताना दिसला तर त्याच्या कारवाई होणार, म्हणून तुम्ही सांभाळून घ्या थोडं. 10 नंबर आहे, लाभार्थी महिलेस पिंक ई-रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जने करणे व स्वावलंबी होणे हे अपेक्षित आहे. 11 नंबर आहे, सदर योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते किंवा नाही हे तपासण्याची जबाबदारी यांची जबाबदारी संबंधित जिल्हा महिला व विकास बाल विकास अधिकारी यांच्याकडे राहील. 12 नंबर आहे, या योजनेच्या लाभार्थी महिलांनी ई-रिक्षा घेऊन चालवणे तसेच कर्जाची रक्कम परतफेड करणे अशा प्रकारची बाबी निदर्शनास असल्यास संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा महिला बाल विकास अधिकारी सदर लाभार्थी महिलांच्या अडचणीत लक्षात घेऊन त्यांचे समुपदेशन करून किंवा समस्या निराकरण करतील. अशा प्रकारच्या समस्या कायम राहिल्यास जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडून बँकेशी चर्चा करून नियमानुसार आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. 13 नंबर आहे, सदर योजनेची अंमलबजावणी सुकर व्हावी यासाठी कार्यपद्धतीमध्ये बदल करण्यात अधिकारी माननीय मंत्री महिला व विकास बाल विकास महिला यांच्याकडे राहतील. योजनेच्या अटी व शर्ती कोणकोणत्या आहेत ते पण बघून घ्या मित्रांनो. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेचा एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ई-रिक्षा योजनेचा लाभ घेतला नसावा. पहिले सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी. कर्ज फेडीची संपूर्ण जबाबदारी महिलेची राहतील. सदर शासन निर्णय 5/7/2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेला नियमानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर योजनेचे आर्थिक तरतुदीबाबतचे आदेश वेगवेगळ्या निर्गमित करण्यात येतील. सदर महाराष्ट्र निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक नंबर पण आपल्याला इथं दिलेला आहे आणि हा डिजिटल स्वाक्षरीने शासनकडून काढण्यात आला आहे महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार. असेल त्यांनी पिंक म्हणजे गुलाबी ई-रिक्षाचा लाभ घ्यावा, अवश्य घ्यावा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.